बारसू सोलगाव पंचक्रोशी रिफायनरी विरोधी संघटनेनं प्रस्तावित प्रदूषणकारी रिफायनरी व पेट्रोकेमिकल प्रकल्पाविरोधात आझाद मैदान येथे विधिमंडळ अधिवेशन काळात एक दिवसीय धरणं आंदोलन केलं. या आंदोलनाला मुंबईकर ग्रामस्थ आणि ग्रामीण जनताही सामील झाली होती. या आंदोलनाला रत्नागिरी सिंधुदुर्गचे माजी खासदार विनायक राऊत, काँग्रेस नेते अविनाश लाड आदी नेत्यांनी भेट दिली व आंदोलनाच्या मागे ठामपणे उभे राहण्याचं आश्वासन दिलं. या आंदोलनावेळी वैभव कोळवणकर, कमलाकर गुरव, काशीनाथ गोरले, सत्यजित चव्हाण, नरेंद्र जोशी, विनायक शिंदे, डॉक्टर मंगेश सावंत, राजकुमार पेडणेकर, राजेश वाडेकर, संतोष तिर्लोटकर, प्रणाली चव्हाण, अनिल भोवड, तुळशीदास नवाळे आदी वक्त्यांनी आपले विचार मांडले. नगरसेवक पदावरून अपात्र करण्यासंदर्भात आपल्या विरोधात दाखल करण्यात आलेला तक्रार अर्ज अखेर जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी फेटाळून लावला आहे. त्यामुळे आपले नगरसेवक पद अबाधित राहिले आहे. मात्र हे सारे करण्यासाठी मला व भाजपच्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करण्यासाठी पडद्यामागून सूत्र हलवणाऱ्या वृत्तींचा येत्या काळात आम्ही निकाल लावू, असा इशारा बुधवारी दोडामार्ग येथे झालेल्या पत्रकार परिषदेत नगरसेवक संतोष नानचे यांनी दिला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील डीएड बेरोजगार संघर्ष समितीचे स्थानिक शिक्षक भरती संदर्भात आज गुरुवार 11 जुलैपासून येथील जिल्हा परिषद ओरोस शासकीय वेळेत हे भव्य आंदोलन होणार आहे. जिल्ह्यातील स्थानिक डीएड पदविका गुणवत्ता मेरिटवरती शिक्षक सेवक म्हणून सरसकट नियुक्त्या कराव्यात. जिल्ह्यातील दुर्गम डोंगरी निकष ओळखून धोरण अंमलात आणावं, तसा शासन निर्णय करण्यात यावा. स्थानिक शिक्षक भरतीत 80% प्राधान्य द्यावं. 1999 साली बरखास्त झालेल्या दुय्यम सेवा निवड कोकण मंडळ सुरू करावा. सेवानिवृत्त शिक्षकांना सेवेत पुन्हा न घेता स्थानिक डीएड बेरोजगारांना संधी द्यावी. 19 मार्च 2024चा शासन निर्णय रद्द करावा. वयोमर्यादा असल्यामुळे 12 वर्षे नोकरीच्या प्रतीक्षेत स्थानिकांना नोकरीत सामावून घ्यावं व न्याय द्यावा, अशा प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन होणार आहे.